पुणे जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्ग, शहर बाह्यवळण रस्ते, इतर मंजूर प्रकल्पाच्या भूसंपादन प्रक्रियेला गती देऊन प्रकल्प पूर्ण करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी आज दिले. जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली भूसंपादन आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीत सर्व भूसंपादन अधिकारी तसेच इतर संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत राष्ट्रीय महामार्ग विभाग पुणे व भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण पुणे यांच्याशी संबंधित खालील प्रकल्पांचा आढावा घेण्यात आला. यात खेड तालुक्यातील प्रकल्प पुढीलप्रमाणे आहेत. राम साठ भीमाशंकर तळेघरवाडा RajGurunagar व राम एकसष्ट बनकर फाटा जुन्नर घोडेगाव तळेघर रोड नाशिक फाटा ते खेड एलिव्हेटेड कॉरिडॉर. या प्रकल्पांमधील प्रलंबित मोजणी प्रक्रिया तात्काळ करावी, आवश्यक त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्तात मोजणी करावी, तसेच प्रकल्प पूर्ण करण्याच्या अनुषंगाने भूसंपादन प्रक्रिया अचूक व पारदर्शक पद्धतीने करून शेतकऱ्यांशी समन्वय साधून बहुतांश भूसंपादन संमतीने करण्याच्या सूचना बैठकीत दिल्या. पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण पुणे यांच्याशी संबंधित चाकण शहरातील वाहतूक कोंडीसाठी बाह्यवळण रस्ता या प्रकल्पांसाठीही प्रलंबित मोजणी तात्काळ करून शेतकऱ्यांच्या संमतीने व पारदर्शक पद्धतीने भूसंपादन प्रक्रिया करावी, तसेच P M R D A विभागाने भूसंपादन हे टी डी आरद्वारे करण्यासाठी संबंधित खातेदारांसमवेत बैठक घेण्याची सूचनाही जिल्हाधिकारी डुडी यांनी दिली आहे. महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळाशी संबंधित प्रकल्पांचा आढावा घेताना चाकण टप्पा क्रमांक पाच, चाकण जोड रस्ता, तळेगाव औद्योगिक क्षेत्र टप्पा क्रमांक दोन, चार व पाच तसेच जोड रस्ते या प्रकल्पांसाठी बहुतांश भूसंपादन प्रक्रिया संमतीने करण्यावर भर द्यावा. यासाठी संपादन मंडळ म्हणून महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळ व संबंधित भूसंपादन अधिकारी यांनी खातेदारांसमवेत वेळोवेळी बैठकांचे आयोजन करावे असे निर्देशही दिले. सदर प्रकल्पांच्या भूसंपादन प्रक्रियेत येणाऱ्या अडचणी तात्काळ दूर करून प्रक्रिया अचूक व पारदर्शकरितीने पूर्ण करण्याच्या स्पष्ट सूचना बैठकीत देण्यात आल्या.